नमस्कार. व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर असलेला बंधू आणि भगिनींनो आणि कार्यकर्त्यांनो, बोलायचं फार आहे पण थोडक्यात आवराय सांगितलंय. आपला हा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा जो काम करतो हा कुठल्या नोकरीसाठी करत नाही, हा कुठल्या पैशासाठी करत नाही, हा कुठल्या आमिषासाठी करत नाही, तर तो काम करतो या देशाच्या विकासासाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि आपल्या नेत्यावरती असलेल्या निष्ठेसाठी. आज वांगी गावात परत ऐकतोय की सतरा अठरा जणांना भरती करणार आहेत, नोकऱ्या देणार आहेत. आजचे उमेदवारांना बोलायला लाज वाटली पाहिजे जेव्हा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अशा सं जे संविधान दिलंय, ज्या संविधानामध्ये आरक्षण दिलंय, ते आरक्षण ते ओबीसीला दिलं होतं. स्वतः आयुष्यभर ओपन मराठा म्हणून मिरवलं आणि सरते शेवटी आपल्या घरातला, कुटुंबातला, घराणेशाहीचा वारसा पुढं चालवण्यासाठी आपल्या घरातल्या माणसाला चिंचणी गटातून उमेदवारी दिली. डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान आहे हा. त्या संविधानाचा अपमान आहे, आरक्षणाचा अपमान आहे. आज त्या राहुल गांधीला प्रत्येकाने प्रश्न विचारला पाहिजे, तुझे संविधान घेऊन फिरतो त्याचा अपमान हा तुझा आमदार करतोय, त्याच्याबद्दल तुझं मत काय? आपण पेटून उठलं पाहिजे की भारतीय जनता पार्टी हा पक्ष संविधानाला खऱ्या अर्थाने मानणारा पक्ष आहे. नरेंद्र मोदी साहेब असतील, संविधानाला नतमस्तक होऊन या देशाची सेवा करण्याचं व्रत त्यांनी अंगीकारलं. खऱ्या अर्थानं आपल्या या ठिकाणी तिकीट वाटपाच्या वेळी पण भारतीय जनता पार्टीनं घरात तिकीट दिलं नाही. दुर्दैवानं आज मला शरद भाऊ सांगत होते की धनशक्ती किती मोठ्या प्रमाणात काम करते, पण भाऊ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जेव्हा उतरतो तेव्हा तो हे बघत नाही की नेत्यानं गाडीत टाकायला पेट्रोल दिलंय की नाही, तो हे बघतो की माझं राम मंदिर झालेलं आहे. अहो, ज्यांना राम मान्य नव्हता त्या काँग्रेसला आपल्याला पराभूत केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, म्हणून त्या रामासाठी हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता खऱ्या अर्थाने काम करतो. तीनशे सत्तर कलम, अहो तिरंगा झेंडा या भारत देशामध्ये फडकवायचा असेल तर पाकिस्तानची परमिशन त्या लाल किल्ल्यामध्ये, लाल चौक्यामध्ये, लाल काश्मीरमध्ये लागत होती. पण हे तीनशे सत्तर कलम हटवलं कोणी? आपल्या गृहमंत्री असल्या अमित शहाने. असले भक्कम नेते आहेत, पळपुटे नेते नाहीत. त्या राहुल गांधीला बोलायचं कळत नाही, काय करतोय ते कळत नाही. आणि असला हाताचा पंजा आपण आपल्या भागात चालून कसा देऊ? आपल्याला लाज वाटली पाहिजे. तो पंजा दिसलं तरी शर्मनं माझी मान खाली जाते. अरे हा पंजाने काँग्रेस इथं उगवतोच कसं?
झालं मागचं सगळं झालं ते विसरून गेलं पाहिजे. आज दोन वाघ आपले एकत्र आलेले आहेत, आपली ताकद दुपटीनं वाढलेली आहे. शरद भाऊ पण आपल्या सोबत आलेले आहेत, त्यामुळे आणखीन आपली ताकद वाढलेली आहे. आता कुठल्याही आमिषाला हा भाग बळी पडत नाही. काल एक भाषण केलं, भारतीय जनता पार्टीवर टीका केली, पण भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस अतिशय खंबीर आहे. ताकारीचा प्रश्न भाऊनी भाऊ स्वतः तुम्ही पालकमंत्र्याला फोन केला होता. हे ताकारीचं पाणी जे अडलं होतं, मी स्वतः आंदोलन बसलो होतं. भाऊनी चंद्रकांत दादांना फोन केला, राधाकृष्ण विखे पाटलांना फोन केला. त्या मंत्र्यांनी एवढी तत्परता दाखवली की ताकारीचं पाणी आपल्या पाटापर्यंत आणण्याचे केले. असं सक्षम नेतृत्व आपल्याकडे आहे. त्यांच्याकडे काय हो? अहो त्यांच्याकडे काही नाहीये. प्रदेश स्तरावरचा एक काँग्रेसचा नेता या ठिकाणी येऊ शकतो का? येऊ शकत नाही. काही बोलायलाच काही नाहीये. त्यामुळे ही काँग्रेस या देशातून संपलेली आहे. महाराष्ट्राची अवस्था काय बघताय? या ठिकाणी काँग्रेस नाही कदम घराण्याशी राहिली आहे आणि ती आपण उपटून टाकली पाहिजे. कारण किती जर या ठिकाणी असेल तर निधी येणारच नाही. संग्राम भाऊ सारखे, शरद भाऊ सारखे, पृथ्वीराज बाबासारखे कार्यकर्ते जर या ठिकाणी असतील तर हक्काने केंद्रातून असतील, राज्यातून असतील, निधी आणू शकतात. हे कुठून निधी आणणार? हे तुमचाच गल्ला मारून निधी आपल्याला देणार आहेत. त्यामुळे येणारा भविष्यकाळ जर सुधारायचा असेल, जर खरं खरंच या ठिकाणी एक चांगलं सरकार आणायचं असेल आणि सरकारला ताकद द्यायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी उमेदवाराचे चिन्ह हे दोन नंबरला आहे, कमळ चिन्ह. या कमळ चिन्ह आपण विसरता कामा नये, कारण ही आपली आता अस्मितेची लढाई आहे. हा वांगी भाग असेल, वांगी गट असेल, कुणाची मुजोरी नाही, मालकी नाहीये. हा जर गट खऱ्या अर्थाने कोणी जपला असेल तर तो आपण सगळ्यांनी जपलेला आहे. त्यामुळे आपण उमेदवारांना विजयी करा असं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.